अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 आणि याची रणधुमाळी तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत. सध्या प्रत्येक प्रभागामध्ये फिरत असताना तुम्हाला कुठे ना कुठे एक भावी नगरसेवक त्या ठिकाणी दिसतो आहे. आम्ही सध्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रचार सुरू आहे, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या ठिकाणी सध्या फिरत आहेत. माझ्यासोबत सध्या आहेत निकिताताई देशमुख. ताई, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि आता मला जाणून घ्यायचं होतं की जसं आता गेल्या जो काळ होता 4 वर्षांचा, हा तर प्रशासनाचं शासन या ठिकाणी सुरू होतं. अशा काळामध्ये प्रभागातल्या लोकांना कुठल्या समस्यांना समोर जावं लागलं?
आपलं इलेक्शन 4 वर्ष लेट झालंय. पहिले 2017मध्ये महानगरपालिका स्थापित झाली, त्यानंतर कोरोनाचा काळ गेला, तेव्हा प्रशासन आलं, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, तर बऱ्याचशा समस्यांना सामोरे जावं लागलं. जसं जे आमचे कामं, स्वच्छता म्हणा, जे कर्मचारी लावायचे म्हणा किंवा निधी तर उपलब्ध होत होता, पण काही काही अशा गोष्टी होत्या की जिथे आमचे कर्मचारी पोहोचू शकत नव्हते. आणि असे आधी माझे मिस्टर नगरसेवक असल्याच्याने माझा बराचसा संपर्क त्यांच्या असल्याच्याने माझे बरेचसे कामं प्रभागात झालेले आहे. स्वच्छतेचे, रस्त्याचे, पाण्याचे मेसेज मी ग्रुपवर टाकते. काही अडचणी गेल्या, काही कामं झालेत, दोन्ही प्रकार कामं हे होत आहे.
बिलकुल. आता जर ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून आलात तर या प्रभागासाठी काय करायची इच्छा आहे?
सर्वप्रथम तर या प्रभागात जे समस्या आहे कचऱ्याची जास्तीत जास्त, तर जसं घंटागाडीची समस्या मला प्रशासनाच्या म्हणजे 4 वर्षात गेली, कचरा गाडी वेळेवर येत नव्हती. बऱ्याच वेळा आम्हाला त्या कचरा घंटागाडीसाठी बऱ्याच याच्यासाठी सामोरं जावं लागलं. तर मी रेग्युलर कचरा घंटागाडी चालू करेल आणि त्याचा टायमिंग फिक्स करेल प्रत्येक प्रभागातील महिला. कसं आहे, काही प्रभागात म्हणजे काही एरियामध्ये महिला सर्व्हिसवर जाणाऱ्या आहेत, तर त्या महिलांना काही अडचणी आहेत, जसं की सकाळी ज्या महिला जातात किंवा काही महिला दुपारी जातात, तर असा वेळ ठरवेल की त्या दोन्ही वेळेत त्या त्या कचरा घंटागाडीत कचरा टाकू शकला पाहिजे. ही एक समस्या सोडवेल कचरा घंटागाडीची. पाण्याची समस्या आहे, मला बऱ्याच काही महिलांचा मेसेज येतो की आमचा ड्युटीचा वेळ असतो तर आम्हाला पाणी भरण्यासाठी वेळ मिळत नाही. तर पाण्याचा असा एक फिक्स टाइम करेल की या या वेळेतच, म्हणजे ज्या वेळेस लोक ज्या एरियात परिसरात राहतील त्यावेळेस त्यांना पाण्यात मुबलक प्रमाणात मिळालं पाहिजे आणि त्या प्रकारे त्याची व्यवस्था लावण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. त्या दोन्ही समस्या नक्की नक्की सोडवेल. तशाच रस्त्याच्या समस्या आहेत, बरेच इथे रस्ते झालेले नाही आहेत, त्या रस्त्यांच्या समस्या आमचे आमदार खासदार सर्वांच्या मदतीने बराचसा निधी आणेल आणि प्रभागाचा विकास नक्कीच करेल.
बिलकुल, तुमच्या सगळ्या प्रयत्नांना आमच्या खूप सगळ्या शुभेच्छा. जाता जाता सगळ्या मतदार बंधू भगिनींना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी एकच सांगेल की हा आपला भाजपचा गड आहे, प्रभाग क्रमांक 6, येथे जास्तीत जास्त वोटिंग करा, कारण आपल्या इथे मतदानाचा टक्के जो आहे, टक्केवारी ती फार कमी असते. तर मी आमच्या प्रभागातील सर्व मतदारांना विनंती करेल की तुम्ही सर्वांनी 15 तारखेला ठीक 7:30 ते 5:30 या वेळेत आपले मतरूपी आशीर्वाद आमच्या चारही उमेदवारांना द्यावे एवढीच अपेक्षा करेल.
धन्यवाद ताई आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रयत्नांना आमच्या खूप सगळ्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
ह्या होत्या प्रभाग क्रमांक 6च्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार निकिताताई देशमुख. त्यासोबतच ह्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये कोणत्या प्रभागात काय सुरू आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत Jan swatantra News च्या माध्यमातून.